श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, सत्तावीस एप्रिल रविवारी या वर्षाची सर्वात मोठी अमावस्या वैशाख अमावस्या. या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान शनिदेव यांच्या आशीर्वादाने दिव्य आणि दुर्मिळ महाशुभ संयोगाने कालसर्पयोग तयार झाला. बारा राशींपैकी सहा राशी करोडपती आणि श्रीमंत होतील. आता भगवान शनिदेवांच्या कृपेने बारा राशींपैकी सहा राशींना करोडपती आणि श्रीमंत होण्यापासून निर्माता स्वतः रोखू शकत नाही. सत्तावीस एप्रिल रविवारी म्हणजेच वैशाख अमावस्येच्या दिवशी आता भगवान शनिदेव स्वतः या सहा राशींच्या जीवनातील सर्व दुःख, वेदना आणि दुःख दूर करणार आहेत. आणि आता भगवान शनिदेवांच्या आशीर्वादाने या सहा राशींच्या जीवनात अपार आनंद येणार आहे, ज्यामुळे या सहा राशींचे जीवन बदलेल. मित्रांनो, या कोणत्या राशी आहेत? ही ती भाग्यवान राशी आहे जी सत्तावीस एप्रिल रविवार वैशाख अमावस्येला भगवान शनिदेवाच्या कृपेने करोडपती आणि धनाने समृद्ध होणार आहे. आज या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला त्या भाग्यवान राशींबद्दल सांगणार आहोत. तर तुम्हाला विनंती आहे की तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत संपूर्ण व्हिडिओ पहा. व्हिडिओ अजिबात चुकवू नका, कारण हा व्हिडिओ या सहा राशींसाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. सर्वप्रथम आम्ही तुम्हाला विनंती करतो की भगवान शनिदेवाच्या खऱ्या भक्तांनी हा व्हिडिओ आत्ताच आवडावा. कमेंट बॉक्समध्ये जय शनिदेव लिहा. मित्रांनो, आम्ही तुम्हाला सांगतो की हिंदू कॅलेंडरमध्ये अमावस्येच्या दिवसाला अमावस्या म्हणतात. या दिवशी सूर्य आणि चंद्र एकत्र असतात. जरी दर महिन्याला अमावस्या असते, परंतु वैशाख महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्येचे स्वतःचे महत्त्व आहे. याला वैशाख अमावस्या म्हणतात. आम्ही तुम्हाला सांगतो की अमावस्या तिथी रविवार सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पहाटे चार वाजून एकोणपन्नास मिनिटांनी सुरू होईल. अमावस्या तिथी सोमवार अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पहाटे एक वाजता संपेल. तुमच्या माहितीसाठी आम्ही तुम्हाला सांगतो की वैशाख अमावस्येला धार्मिक कृत्ये, स्नान, दान आणि पूर्वजांना पाणी अर्पण करणे यांचे विशेष महत्त्व आहे. वैशाख अमावस्येपासून त्रेतायुग सुरू झाल्याचा उल्लेख पुराणात आहे. मित्रांनो, वैशाख अमावस्येला भगवान विष्णूंच्या पूजेचे विशेष महत्त्व आहे, हे आपण तुम्हाला सांगूया. जे भक्त या दिवशी खऱ्या मनाने श्रीहरींची पूजा करतात त्यांचे सर्व वाईट कर्म नष्ट होतात आणि त्यांना मोक्ष मिळतो. वैशाख अमावस्येला गंगा किंवा इतर पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे विशेष फलदायी मानले जाते. या विधीने अनेक जन्मांची पापे धुवून जातात आणि संपूर्ण जीवन सौभाग्य आणि समृद्धीने भरलेले असते. वैशाख अमावस्येला तर्पण आणि उपवासासह पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी दान देखील केले जाते.
या दिवशी झाडे लावण्याची परंपरा देखील आहे. वैशाख अमावस्येच्या दिवशी झाडे लावल्याने तुमचे जीवन हिरवेगार म्हणजेच आनंदी राहते असे मानले जाते. मित्रांनो, आता आपण त्या भाग्यवान आणि भाग्यवान राशींबद्दल बोलूया ज्यांच्यावर शनिदेवाचा आशीर्वाद राहणार आहे. त्या भाग्यवान आणि भाग्यवान राशींमध्ये पहिली राशी मकर आहे. मकर राशीच्या लोकांना सांगूया की शनिदेवाचे अपार आशीर्वाद तुमच्यावर राहतील, ज्यामुळे त्यांना आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. या राशींच्या लोकांचा व्यापार आणि व्यवसायात वाढ होईल हे आम्ही तुम्हाला सांगतो. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या पदावर बढती मिळेल. ज्यांना परदेशात काम करायचे आहे किंवा शिक्षण घ्यायचं आहे त्यांना परदेशात रोजगार मिळेल. नोकरी आणि अभ्यास करण्याची शक्यता आहे. यासोबतच या राशींच्या लोकांचे उत्पन्न वाढेल. जे लोक व्यापारी आहेत त्यांना व्यवसायात अधिक नफा मिळण्याची शक्यता आहे. तुम्ही तुमची सर्व कामे यशस्वीरित्या पूर्ण कराल. मकर राशींच्या लोकांनो, भगवान शनिदेवाचे विशेष आशीर्वाद तुमच्यावर आहेत, ज्यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख, वेदना आणि दुःख संपणार आहे आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यात अपार आनंद मिळणार आहे, ज्यामुळे मकर राशींच्या लोकांनो तुमचे जीवन बदलेल. पुढील राशी मेष आहे. मेष राशीच्या लोकांना सांगावे की शनिदेवाच्या आशीर्वादाने तुमच्यासाठी खूप चांगले काळ येणार आहेत. शनिदेव तुमच्यावर खूप प्रसन्न आहेत. तुमचे मान आणि प्रतिष्ठा वाढेल, ज्यामुळे समाजात तुमची प्रशंसा होईल. आणि आम्ही तुम्हाला सांगतो की शनिदेवाच्या आशीर्वादाने तुम्हाला आता यशाच्या नवीन संधी मिळतील. तुम्हाला ज्या संधी मिळणार आहेत त्या मिळाल्याने तुम्ही तुमच्या आयुष्यात पुढे जाल. आम्ही तुम्हाला सांगतो, तुमची सर्व प्रलंबित कामे आता वेळेवर पूर्ण होण्यास मत सुरुवात होईल. आम्ही तुम्हाला सांगतो की तुम्हाला जे काम सुरू करायचे होते त्या कामात तुम्हाला यश मिळेल. मित्रांनो, शनिदेवाच्या आशीर्वादाने तुमचे उत्पन्नाचे स्रोत वाढतील. मित्रांनो, शनिदेवाच्या आशीर्वादाने तुम्हाला पैसे मिळवण्याच्या अनेक संधी मिळतील. तुमच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. त्यासोबतच तुमचा व्यवसायही वाढेल. सामाजिक क्षेत्रात तुम्हाला यश मिळेल. तुम्हाला अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. त्यासोबतच जर तुम्ही नवीन वाहन किंवा घर खरेदी करण्याचा विचार करत असाल तर तुमची ही योजना नक्कीच यशस्वी होईल. मेष राशीच्या लोकांनो, शनिदेवाचे विशेष आशीर्वाद तुमच्यावर आहेत. आता वेळ पूर्णपणे तुमच्या बाजूने आहे, त्याचा पुरेपूर फायदा घ्या आणि वेळ तुमच्या हातून जाऊ देऊ नका. मित्रांनो, या यादीतील पुढची राशी वृषभ आहे. वृषभ राशीच्या लोकांना सांगूया की श भगवान शनिदेवाच्या आशीर्वादाने तुम्हाला लवकरच काही आनंदाची बातमी मिळण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आता तुम्हाला तुमच्या मेहनतीचे फळ मिळेल. शनिदेवाच्या कृपेनंच तुमची आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा चांगली होईल, हे आम्ही तुम्हाला सांगतो.
तुमची प्रलंबित कामे आता यशस्वीरित्या पूर्ण होतील. तुमची प्रलंबित कामे आता यशस्वीरित्या पूर्ण होतील. मित्रांशी संवाद वाढेल. यासोबतच या राशीच्या लोकांना अनेक प्रकारचे फायदे, आर्थिक लाभ आणि मोठे यश मिळणार आहे. कुटुंब आणि जोडीदाराचा पूर्ण पाठिंबा मिळेल. तुमच्या गोड बोलण्यामुळे तुमची सर्व कामे आता यशस्वीरित्या पूर्ण होतील. शनिदेवांचे विशेष आशीर्वाद तुमच्यावर आहेत, ज्यामुळे तुमच्या पैशांशी संबंधित सर्व समस्या दूर होतील आणि त्याचवेळी तुमचे सर्व काम जे वर्षानुवर्षे प्रलंबित होते ते आता यशस्वीरित्या पूर्ण होतील. वृषभ राशीच्या लोकांनो, भगवान शनिदेवांचे विशेष आशीर्वाद तुमच्यावर आहेत. तुम्ही दिवसा दुप्पट आणि रात्री चौपट प्रगती कराल. तुम्ही तुमच्या आयुष्यात पुढे जाल. आता तुम्ही तुमच्या यशाचे झेंडे फडकवाल, ज्यामुळे जग तुमचा करिश्मा पाहेल. असे म्हणणे चुकीचे ठरणार नाही की भगवान शनिदेवांच्या आशीर्वादाने तुमच्यासाठी वेळ खूप चांगला जाणार आहे. मित्रांनो, या यादीतील पुढची राशी कन्या आहे. आम्ही तुम्हाला सांगतो की कन्या राशीच्या लोकांनो, भगवान शनिदेवांचे विशेष आशीर्वाद तुमच्यावर आहेत. कन्या राशींच्या लोकांनो, आम्ही तुम्हाला सांगतो, तुम्हाला केवळ आर्थिक लाभच होणार नाही तर तुमच्या व्यवसायातही खूप वाढ होईल. याशिवाय जे लोक नोकरी करतात त्यांना पदोन्नती तसेच पगारवाढीच्या सर्व शक्यता असतात. त्याचबरोबर जे लोक परदेशात काम करण्याचे स्वप्न पाहत आहेत त्यांचे स्वप्न पूर्ण होण्याची शक्यता आहे. कन्या राशीच्या लोकांनो, भगवान शनिदेवाचे विशेष आशीर्वाद तुमच्यावर आहेत. त्याचवेळी व्यवसाय करणाऱ्या लोकांना व्यवसायात अधिक नफा मिळेल. तुम्हाला पैसे कमवण्याच्या अधिक संधी मिळतील. कन्या राशीच्या लोकांना त्याचवेळी ज्यांना मूल हवे आहे त्यांना ते मिळेल आणि त्याचवेळी त्यांच्या कुटुंबात आनंदी वातावरण असेल. प्रेमसंबंध अधिक दृढ होतील. त्याचवेळी तुमची सर्व कामे यशस्वीरित्या पूर्ण होतील. त्याचवेळी जे लोक नवीन वाहन किंवा घर खरेदी करण्याचा विचार करत आहेत त्यांची ती योजना नक्कीच यशस्वी होईल. भगवान शनिदेवांचे आशीर्वाद तुमच्यावर आहेत. सर्व इच्छा पूर्ण होतील आणि भगवान शनिदेव आता तुम्हाला तुमच्या जीवनात अनेक प्रकारचे फायदे, आर्थिक लाभ आणि यश मिळवून देतील, ज्यामुळे कन्या राशीच्या लोकांचे जीवन बदलून जाईल. हो मित्रांनो, या यादीतील पुढची राशी सिंह आहे. मित्रांनो, सिंह राशीच्या लोकांना सांगूया की शनिदेवाच्या आशीर्वादाने तुमच्यासाठी वेळ खूप चांगला जाणार आहे. तुम्हाला फक्त शांतीच मिळणार नाही तर समाजाकडून तुमची खूप प्रशंसा देखील होईल, हे आम्ही तुम्हाला सांगतो. याशिवाय तुमच्या आयुष्यात अशा नवीन संधी येणार आहेत ज्यामुळे तुमच्या आयुष्यात चांगले बदल घडतील. हो मित्रांनो, शनिदेवाचे आशीर्वाद तुमच्यावर आहेत. यासोबतच तुम्हाला भरपूर आर्थिक लाभ देखील होईल.
एकीकडे कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल तर दुसरीकडे व्यवसायात वाढ होईल. सिंह राशीच्या लोकांनो, आता तुम्हाला सर्व बाजूने लाभ मिळतील. शनिदेवाचा आशीर्वाद तुमच्यावर राहणार आहे. त्यासोबतच नोकरी करणाऱ्यांना नोकरीत बढती मिळण्याची तसेच पगारवाढीची पूर्ण शक्यता आहे. सिंह राशीच्या लोकांनो, आम्ही तुम्हाला सांगतो की शनिदेवाच्या कृपेने आता तुम्हाला पैसे मिळवण्याच्या अनेक संधी मिळतील, ज्यामुळे तुमचे जीवन बदलेल आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. यासोबतच तुमच्या घरातील कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. ज्यांना मूल होऊ इच्छित आहे त्यांना मूल होण्याचा आनंद मिळेल, ज्यामुळे कुटुंबात फक्त आनंदच राहील. मित्रांनो, आम्ही तुम्हाला सांगतो की शनिदेवाच्या कृपेने सिंह राशीच्या लोकांनो आता तुमच्या आयुष्यात अपार आनंद मिळेल, ज्यामुळे तुमचे जीवन बदलेल असे म्हणणे चुकीचे ठरणार नाही. मित्रांनो, या यादीत सिंह राशीच्या लोकांनो आता वेळ पूर्णपणे तुमच्या बाजूने आहे. पुढील राशी धनु राशी आहे. धनु राशीच्या लोकांना सांगावे की शनिदेवाच्या आशीर्वादाने तुम्हाला लवकरच आनंदाची बातमी मिळणार आहे. हो मित्रांनो, आम्ही तुम्हाला सांगतो की तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला मिळणार आहे. आम्ही तुम्हाला सांगतो की आता तुम्हाला तुमच्या मेहनतीचे फळ मिळेल, ज्यामुळे तुमच्या आनंदाला पारावार उरणार नाही. शनिदेवाच्या आशीर्वादाने तुमचे प्रलंबित काम आता वेळेवर पूर्ण होईल असे आम्ही तुम्हाला सांगतो. तुम्हाला तुमच्या कुटुंबाचा आणि मित्रांचा पूर्ण पाठिंबा मिळेल. आम्ही तुम्हाला सांगतो की भगवान शनिदेवांचे अनंत आशीर्वाद तुमच्यावर आहेत आणि भगवान शनिदेवांच्या आशीर्वादाने तुमच्या पैशांशी संबंधित सर्व समस्या दूर होतील आणि तुम्हाला पैसे कमवण्याच्या अनेक संधी मिळतील. संपत्तीत खूप वाढ होईल आणि तुम्हाला आता अनेक प्रकारचे फायदे, आर्थिक लाभ आणि मोठे यश मिळणार आहे. आम्ही तुम्हाला सांगतो की भगवान शनिदेवाच्या आशीर्वादाने हे विशेषतः तुमच्यावर तयार होत आहे. यासोबतच आम्ही तुम्हाला सांगतो की नोकरी करणाऱ्यांना नोकरीत पदोन्नती तसेच पगारवाढीची शक्यता आहे. आम्ही तुम्हाला सांगतो की भगवान शनिदेवाच्या कृपेने धनु राशीच्या लोकांना तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या आता संपतील आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यात अपार आनंद मिळणार आहे, ज्यामुळे तुमचे जीवन बदलेल. या यादीत येणारी पुढची राशी म्हणजे कुंभ. आम्ही तुम्हाला सांगतो की शनिदेवाच्या कृपेने तुमच्या आयुष्यात आनंदाचे भांडार येणार आहे. हो मित्रांनो, शनिदेव तुमच्यावर खूप खुश आहेत. आता तुम्हाला तुमच्या आयुष्यात खूप मोठी आनंदाची बातमी मिळणार आहे, जी तुमचे जीवन बदलून टाकेल. मित्रांनो, आम्ही तुम्हाला कुंभ राशीच्या लोकांना सांगतो, तुम्ही जे काही कष्ट केले आहेत त्या कष्टाचे फळ आता तुम्हाला मिळणार आहे.
त्यासोबतच तुमच्या आयुष्यात जे काही अडकलेले होते तेही मिळणार आहे. जे काम होते ते आता यशस्वीरित्या पूर्ण होतील आणि त्याचवेळी व्यवसाय करणाऱ्या लोकांना त्यांच्या व्यवसायात नफा मिळेल. त्यांचा व्यवसाय दिवसरात्र वेगाने प्रगती करेल. त्यांना आता सर्व बाजूने नफा मिळेल. कुंभ राशीच्या लोकांनो, आता तुम्हाला तुमच्या आयुष्यात सर्व बाजूंनी आनंद मिळणार आहे. भगवान शनिदेव तुमच्यावर प्रसन्न आहेत. त्यासोबतच नोकरी करणाऱ्या लोकांना पदोन्नती आणि नोकरीत पदोन्नतीची शक्यता आहे आणि त्याचवेळी नोकरी शोधणाऱ्या लोकांना देखील इच्छित नोकरी मिळेल. आणि आम्ही तुम्हाला सांगतो की जर तुमचा कोणताही पैसा अडकला असेल तर तो पैसा तुम्हाला लवकरच परत मिळेल. आणि त्यासोबतच तुमच्या व्यवसायात जे काही अडथळे येत आहेत ते अडथळे दूर होतील आणि आता तुमच्या आयुष्यात फक्त आनंदच असेल. कुंभ राशीच्या लोकांनो, तुम्हाला तुमच्या आयुष्यात एक नवीन आनंद जाणवेल. प्रभू कुंभ राशींच्या लोकांनो, शनिदेवाचे विशेष आशीर्वाद तुमच्यावर आहेत. वेळ पूर्णपणे तुमच्या बाजूने आहे. या वेळेचा पुरेपूर फायदा घ्या आणि वेळ हातातून जाऊ देऊ नका. पुढील राशी मिथुन आहे. मित्रांनो, मिथुन राशीच्या लोकांना कळवा की शनिदेवाचे विशेष आशीर्वाद तुमच्यावर आहेत. येणाऱ्या काळात तुम्हाला नोकरीत उत्पन्न आणि पदोन्नती मिळेल. व्यवसायात अचानक नफा होईल. तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. सर्व अपूर्ण आर्थिक कामे पूर्ण होतील. कुटुंबात शांती आणि आनंदाचे वातावरण राहील. तुम्हाला काही मोठी चांगली बातमी मिळू शकते. शनिदेवाच्या कृपेने तुमचे सर्व काम यशस्वी होतील. व्यवसायात अचानक नफा होईल. आर्थिक लाभ मिळण्याच्या अनेक शक्यता आहेत. शनिदेवाच्या कृपेने मिथुन राशीच्या लोकांना तुमच्या आयुष्यात अपार आनंद मिळणार आहे, ज्यामुळे तुमच्या आयुष्यात फक्त आनंदच राहील. जे लोक नवीन वाहन किंवा घर खरेदी करण्याचा विचार करत आहेत त्यांची ती योजना नक्कीच यशस्वी होणार आहे. मिथुन राशीच्या लोकांनो, तुम्हालाही मूल होण्याचे सुख मिळणार आहे, ज्यामुळे कुटुंबात फक्त आनंदच राहील. असे म्हणणे चुकीचे ठरणार नाही की मिथुन राशीच्या लोकांनो, भगवान शनिदेवाच्या आशीर्वादाने आता वेळ पूर्णपणे तुमच्या बाजूने जाणार आहे. वेळेचा पुरेपूर फायदा घ्या. वेळ हातातून जाऊ देऊ नका. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.